साल अठराशे शहाण्णव. जमिनीला अक्षरशः भेगा पडल्या होत्या. नदी नाल्यात तर पाणी दिसणं पण मुश्किल झालं होतं. अठराशे शहाण्णवचा पावसाळा अख्खा कोरडा गेला. या दुष्काळामुळं धान्याच्या किमती आकाशाला भिडल्या. एक मनाचं पोतं आधी एक रुपयात चौदा आण्यांना मिळत होतं, ते चार रुपयांवर जाऊन पोचलं. सर्वसामान्यांच्या घरातील धान्यसाठा संपत आला होता. पोटासाठी अक्षरशः चोरामाऱ्या लोक करायला लागली होती. इथपर्यंत भीषण परिस्थिती निर्माण झाली होती. आणि त्याच काळात या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन कधी पायी तर कधी घोड्यावरून शेतकरी आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचून त्यांना धीर देण्याचंच नाही तर आलेल्या या दुष्काळाच्या संकटाचा सामना करण्यासाठी काय उपाययोजना करायच्या यासाठी थेट जनतेपर्यंत पोहोचणाऱ्या लोकराजा राजश्री शाहू महाराज यांची आज पुण्यतिथी. आणि म्हणूनच त्यांनी दुष्काळच नव्हे तर प्लेगसारख्या महाभयंकर रोगाच्या लाटेत बजावलेली भूमिका, राबवलेली उपाययोजना या सगळ्यांचा आढावा घेणार आहोत आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. नायक हा सर्व क्षेत्रात नायकच असतो असं प्रसिद्ध तत्ववेत्ते थॉमस कार्लाइन यांनी म्हटलंय. आणि हे तंतोतंत लागू होतं राजश्री शाहू महाराजांना, कारण कोल्हापूर संस्थानात अठराशे शहाण्णव नव्याण्णवच्या दरम्यान पडलेला दुष्काळ आणि प्लेग या संकटाशी राजश्री शाहू महाराज यांनी अपूर्व लढा दिला. या सगळ्यातून त्यांचं आपत्ती काळातलं व्यवस्थापन कौशल्य लक्षात येतं. दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णवमध्ये शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानचा कारभार समारंभपूर्वक हातात घेतला. त्यावेळी लोकमान्य टिळकांनी आपल्या kesari या वृत्तपत्रात करवीर क्षेत्री राजकीय कपिलाष्टीचा योग अशा नावाचा अग्रलेख लिहून त्यांना शुभेच्छा दिल्या. कोल्हापूर संस्थांचा राज्यकारभार हातात घेण्याआधी शाहू महाराज यांनी संपूर्ण संस्थांची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली होती. तिथले प्रश्न जाणून घेतले होते. लोकांच्या हितासाठी काय करावं लागेल याबद्दल त्यांचा अभ्यास होता. दोन वर्षात संस्थानांमधील भ्रष्ट प्रशासन व्यवस्था त्यांनी संपवली आणि लोकांच्या हितासाठी असणारा राज्यकारभार सुरू केला. सगळे आनंदाने राहू लागले. त्यांना आता कुठल्याही सुलतानी संकटाची आता भीती राहिली नव्हती. पण अठराशे शहाण्णवच्या दुष्काळाने त्या आनंदाला जणू ग्रहणच लागलं. धान्य संपत चाललेलं, परिणामी चोरामाऱ्यांचं प्रमाण वाढायला सुरुवात झाली होती. शेतकऱ्यांसाठी जीव की प्राण असणारी जनावरं शेतकऱ्यांच्याच डोळ्यादेखत आपला जीव सोडत होती. धान्याच्या किमती पायाखालची जमीन सरकवत होत्या. पावणे तीन रुपयांना मिळणारे गव्हाचं पोतं साडेचार रुपये भावाने विकलं जात होतं आणि साडेतीन रुपये मन मिळणारा तांदूळ साडेचार रुपये मन झाला होता.
ही सगळी इतकी भयानक परिस्थिती निर्माण झाली होती आणि याच परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन शाहू महाराजांनी मोठ्या जिद्दीने याच्यावर उपाययोजना करावी म्हणून तातडीनं कामाला सुरुवात केली. साठेबाजी करणारे व्यापारी शेठजी यांच्या गैरवर्तनाला आळा बसेल असे महत्त्वाचे निर्णय घेऊन लगेच अंमलबजावणी केली. संस्थानातील धान्य वाटपाची पुनर्रचना केली. त्यामध्ये व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांनी खरेदी केलेल्या किमतीतच धान्य लोकांना विकण्याचा हुकूम दिला. शाहू महाराजांपासून प्रेरणा घेऊन व्यापारी आणि दानशूर व्यक्तींनी आठ हजार पाचशे रुपये जमा केले. त्यातून स्वस्त धान्य दुकाने उघडण्यात आली. इतकंच नाही तर काही व्यापाऱ्यांनी तर त्यांना लोकांना स्वस्त धान्य पुरवता यावं म्हणून कोल्हापूर संस्थानात बिनव्याजी कर्ज पुरवठाही सुरू केला. एवढं करून पण धान्य अपुरं पडत होतं. त्यामुळं म्हैसूर संस्थान आणि british सरकारकडून धान्याची मदत घेतली गेली. आता बाहेरील प्रदेशातून धान्य आणून पुरवठा करणं त्या काळात ते शक्य होत होतं, परंतु त्या काळात बाहेरून पाण्याचा पुरवठा करणं ही अशक्यच गोष्ट होती. तेव्हा आजच्यासारखे टँकर किंवा रेल्वे मार्ग उपलब्ध नव्हते. शाहू छत्रपतींनी कोल्हापूर संस्थानातील विहिरी, तळी, तलाव यांचा शोध घेतला. त्यामधील गाळ काढण्याची व्यवस्था करून या विहिरी आणि तळी अधिक पाणीदार कशी होतील याची खबरदारी घेतली. जनावरांसाठी संस्थानात ठिकठिकाणी छावण्या उघडल्या. दुष्काळावर मात करण्यासाठी खास प्रशासकीय विभाग उघडला होता. दुष्काळावर मात करण्यासाठी जे जे योग्य आहे ते ते राजश्री शाहू महाराजांनी केलं होतं आणि त्याचाच परिणाम अठराशे शहाण्णवच्या त्या दुष्काळात भूकबळीमुळे निरनिराळ्या ठिकाणी लोकांचे मृत्यू झाले होते, परंतु कोल्हापूर संस्थानात एकही भूकबळी गेला नव्हता. राजश्री शाहू महाराजांनी अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये पडलेल्या भयानक दुष्काळावर मात केली होती. पण अठराशे शहाण्णवला सुरुवात झालेली प्लेगची साथ हळूहळू कोल्हापूर संस्थानातही पसरू लागली होती. शाहू महाराजांनी हे प्लेगचं आव्हान देखील स्वीकारलं आणि त्याच्याशी सामना सुरू केला. सगळ्यात आधी प्लेगबाबतचे अज्ञान जे लोकांमध्ये पसरले होते ते दूर केले. प्लेगचे जंतू कसे नष्ट करायचे यासंबंधीचे सविस्तर माहिती देणारा जाहीरनामाच त्यांनी दहा डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी प्रसिद्ध केला. संस्थानामधील अठरा प्लेगग्रस्त गावं त्यांची वस्ती हलवली, त्या लोकांना घरं बांधण्यापासून साहित्य पुरवलं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आणि सोबतच गावातील घरांची संरक्षण करण्याची हमी देखील घेतली. कोटीतीर्थ येथे खास हॉस्पिटल उघडलं. प्लेगवरील लस उपलब्ध झाली. ते टोचून घेण्यास लोक घाबरत होती, म्हणून स्वतः शाहू महाराजांनी आपल्या परिवाराला आणि अधिकाऱ्यांना प्लेगची लस टोचून लोकांमधली भीती नष्ट केली. दुष्काळ आणि प्लेग या आसमानी संकटांशी प्रजेच्या संरक्षणासाठी निर्धाराने लढणारा राजा म्हणूनच लोकराजा ठरला. धन्यवाद.